पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू शहरासह तालुक्यातील रवळगाव येथील दोन वेगवेगळ्या प्रकरणी एका महिलेसह एका जणावर दारूची अवैध विक्री प्रकरणी शुक्रवार 19 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील वालूर नाका परिसरात एका महिलेच्या राहत्या घरासमोर असलेल्या मोकळ्या जागेत पोलिसांनी अचानक धाड घालून हातभट्टीची अवैध दारूचे रसायन किंमत 9,000 रुपये 19 एप्रिल रोजी ताब्यात घेतले. तर सेलू तालुक्यातील रवळगाव येथे देशी दारूच्या 27 बॉटल किंमत 1800 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार कीर्तेश्वर तेलंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रेखा पवार या महिलेस, तर पोलीस शिपाई मधुकर ढवळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बालासाहेब मनेरे, राहणार रवळगाव, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उभयताकडून 10,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान, पोलीस हवालदार मधुकर जाधव पुढील तपास करत आहेत. नारायणी matching centre, Mondha, सेलू.